नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव हिंगणघाट मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, त्याचबरोबर लातूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, कारंजा मार्केट असेल, त्याचबरोबर मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे हिंगणघाट तूर मार्केटला सहा हजार सातशे रुपये. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सहा हजार सहाशे, सहा हजार पाचशे. गेल्या काही दिवसाचा आपण अंदाज जर घेतला तर सन दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बाजारभाव सात हजार, साडेसात, आठ हजार घरात या पिरियडमध्ये बाजारभाव होता. परंतु आता मोठ्या प्रमाणात बाजारभाव मंदी आल्यामुळे शेतकऱ्यांवरती मोठं नुकसान आलेलं आहे. कारण आपण तुरीचा खर्चाचा विचार करता साठ ते सत्तर रुपये बाजारभाव हा अतिशय नगण्य बाजारभाव आहे. जर तुम्हाला शेतकऱ्यांना चांगलं प्रॉफिट मिळवायचं असेल तर कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी रुपये आजच्या मितीला बाजारभाव अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे अमरावती मार्केट, दोन हजार आठशे पंचावन्न क्विंटल अवकलले सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरातील टॉप क्वालिटी सोयाबीन तसेच तुरीला सुद्धा या ठिकाणी बाजारभाव साठ ते पासष्ट रुपये अमरावती येथील बाजारभाव आहे. तसेच कारंजा मार्केट पंधराशे तीस क्विंटल अवकलले सहा हजार शंभर ते सहा हजार सहाशे वीस रुपये तुरीचा आजचा बाजारभाव कारंजा या ठिकाणी सहासष्ट ते स एकसष्ट पासष्ट रुपयापर्यंत आहे. हिंगणघाट तूर मार्केट तेवीसशे नव्वद क्विंटल अवकलले पाच हजार आठशे ते सहा हजार सातशे रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव हिंगणघाट या शहरामध्ये सहा हजार सातशेच्या घरात आजच्या मितीला आपल्याला दिसत आहे. मलकापूर मार्केट सोळाशे वीस क्विंटल अवकलले सहा हजार ते सहा हजार सहाशे रुपये. मलकापूर येथील टॉप क्वालिटी तुरीचा आजचा बाजारभाव सहासष्ट रुपयापर्यंत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर जाणून घेतला, अकोला नऊशे पंचवीस क्विंटल अवकलले सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये सरासरी दर त्रेसष्ट ते सहासष्ट पॉईंट चार रुपये. नागपूर मार्केट पाचशे चाळीस क्विंटल अवकलले पाच हजार तीनशे ते सहा हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर त्रेपन्न ते पासष्ट पॉईंट दोन रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पैठण सहा हजार दोनशे साठ रुपये, अचलपूर सहा हजार चारशे, मुरुम सहा हजार तीनशे बहात्तर, अकोला सहा हजार सातशे रुपयेपर्यंत बाजारभाव, अमरावती सहा हजार तीनशे, यवतमाळ सहा दोनशे नव्वद, चिखली सहा हजार दोनशे एक रुपये. त्याचबरोबर नागपूर सहा हजार चारशे ऐंशी, मूर्तिजापूर सहा हजार तीनशे पन्नास, मलकापूर सहा हजार सहाशे, सावनेर सहा तीनशे, मेहकर सहा दोनशे, मंगळूरपीर सहा हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सिंधी सेलू सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव. नागपूरमध्ये सुद्धा सहा हजार पाचशेच्या घरात बाजारभाव आहे. मलकापूर सहा हजार सहाशे रुपये, शिरपूर सहा चार हजार शंभर रुपये, सावनेर सहा हजार तीनशे रुपये, त्याचबरोबर सिंधी सेलू सहा हजार तीनशे वीस रुपये, कर्जत सहा हजार पाचशे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.